नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी चिकन 65 कसं बनवायचं ते बघणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. हे मी पाव किलो चिकन घेतलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये टाकूया, हा आहे चिकन मसाला. तर थोडंसं मीठ घालायचं. हे आहे लाल तिखट, आवडीनुसार टाका तुम्हाला. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया एक चमचा आलं लसूण पेस्ट, अर्धा चमचा लाल कलर. हा आहे चिकन 65. तर कुठेही तुम्हाला दुकानात हा मिळून जाईल. तर हा आपण संपूर्ण टाकूया. आपण आता हे सर्व मिश्रण मिक्स करूया. अशा प्रकारे हे सर्व मसाला मिक्स करून घ्यायचा आणि तुम्हाला ह्याच्यामध्ये अंडही तुम्ही टाकू शकता आणि दहीही तुम्ही टाकू शकता. तर हे आपलं आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे. आपण आता दहा ते पंधरा मिनिटांसाठी हे मॅरिनेट करण्यासाठी ठेवूया. पंधरा मिनिटं झालेले आहेत. आता चिकन मॅरिनेट झालेलं आहे. तर आता आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यात चिकन 65 टाकून घेऊया. तर गॅस मध्यमच ठेवलेला आहे. तर आता आपला एक मिनिट झालेला आहे. आपण आता हे पलटी करून घेऊया, कारण लगेच पलटी केलं तर ते चिकटतं, म्हणून लगेच नाही पलटी करायचं, थोडंसं भाजल्यानंतरच पलटी करायचं.
तर हे आता व्यवस्थित आपण चांगलं व्यवस्थित बारीक गॅसवरच हे भाजून घेऊया, चांगलं तळून घेऊया आपण हे व्यवस्थित. आता हे तळून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आपण आता राहिलेले सर्व चिकन 65 आपण टाकून घेऊया. आपण आता चिकन पलटी करून घेऊया आणि चांगलं असं एकदम व्यवस्थित भाजून घेऊया. भाजून झालेलं आहे, तर आता आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं चिकन एकदम शिजलेलं आहे आणि क्रिस्पीही झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.